नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भरलेली रस्सा भाजी बनवणार आहोत. तर आहे ना आपण भरपूर दिवस झाला आता दोडक्याचं भाजीच केलं नव्हतं, पण आता मी कवळी जरा असं dodka घेऊन आलेले आहे. त्याचं म्हटलं आज काय तर जरा वेगळं बनवूया. तेच म्हटलं आता म्हणजे ते भरून आहे ना चांगलं असं आपण थोडंसं रस्सा त्यामध्ये केलं तर आपल्याला भाकरीबरोबर कुस्करून पण खाता येते. त्यामुळं म्हटलं आता भरली रस्सा भाजीच करूया. तर ते दोडक्याच्या भरलीच्या रस्सा भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे आहे ना कवळं जार असं आहे ना 3 dodka घेतलेले आहे आणि एक टोमॅटो घेतलेले आहे, लसूण सोलून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, जिरं आणि इकडे बघा आपण भरपूर आहे ना शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि इकडे बघा मीठ घेतलेले आहे आणि आपलं देशी हळद पावडर घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपल्याला आहे ना हे dodka घेतले ना त्याचं आपल्याला वरचं आहे ना हे शिरा असते ना ते काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी पूर्ण सगळं ह्यातलं वरचं शिर काढून घेते. बघा, असं आपण काढून घेतलं ना पटकन निघते, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा, आता हे दोडक्याचं काढून घेतलेले आहे. आता आपण ह्याचं पण काढून घेऊया. हे बघा, आता आपण dodka आहे ना चिरून घेऊया. सगळं वरचं शिरा तर काढून घेतलेले आहे. आपल्याला ना एवढं एवढं काप करून घ्यायचंय आणि ह्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण चिरून घेऊया. 4 भाग करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, ह्या पद्धतीने ना 4 भाग करून घेते. पूर्ण असं कवळी जार आहे ना असं dodka आहे आणि असं आपण चिरून घेतलं ना आतपर्यंत आहे ना मसाला सुद्धा चांगला असं बसते, त्यामुळे आपल्याला चांगलं असं आहे ना चिरून घ्यायचं, 4 भाग करून घ्यायचं. बघा, सगळं एकसारखंच आहे ना असं कवळी जार आहे. बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं हे dodka चिरून घेतलेले आहे. तर आता आपण चिरून घेऊया टोमॅटो. एक पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे ते आपण चिरून घेऊया. असं पूर्ण आपल्याला ना बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा, आता आपण कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया.
हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्ता त्यांना आपण इकडे शेंगदाणे भाजून घेतलं होतं ना ते घालूया. आणि आपल्याला शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं मी शेंगदाणे आहे ना बारीक करून घेते. हे बघा आता आपण शेंगदाणे आहे ना असं खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. थोडंसं जाडसरच ठेवलेले आहे, म्हणजे खाताना ना दाता करायला की मस्त लागतो चवीला, त्यामुळे थोडंसं मी जाडसरच ठेवलेले आहे. आता इकडे काढून घेते. आणि आपण कुठलीही भाजी करताना ना आपल्याला शेंगदाणे भाजूनच घ्यायचं, म्हणजे भाजीला चव अजून उतरते चांगलं. आता आपण यामध्ये लसूण घालूया सोलून घेतलेला, आणि लसूण सुद्धा आहे ना आपण बारीक करून घेऊया. आणि असं आपण लसणाचं फोडणी वगैरे दिलं ना मस्तच लागते. बघा आता लसूण सुद्धा आहे ना असं मी बारीक करून घेतलेले आहे, चेचून घेतलेले आहे. तर एक सुद्धा मी काढून घेते. हे बघा आता आपण इकडे दुसरं एक भांडे घेतलं ना त्यामध्ये आपण हे शेंगदाणे कूट घालूया आणि ह्यामध्ये आपले हे घरचं देशी हळद पावडर घालूया आणि आपलं घरचं आहे ना कांदा लसूण मसाला घालूया. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. आणि झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थांना मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण हे मसाल्याला काहीच होत नाही. तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना पटकन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पण ऑर्डर करा, तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. आणि हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. बघा आता हेच मसाला आहे ना मी इथं घालते, हे तुमच्या आवडीनुसार आहे ना घालू शकता तुम्ही. आणि हे मसाला वापरले की तुम्हाला कुठलं दुसरं मसाला वापरायची सुद्धा गरज नाही. थोडंसं मीठ घालूया आणि नंतर आपल्याला रसामध्ये थोडंसं मीठ वापरायचंच आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं घालायचं. कोथिंबीर घालते थोडंसं आणि सगळं आपण एकजीव करून घेऊया. आणि हा मसाला घातल्यावर आहे ना कलर सुद्धा तेवढं चांगलं येतोय, मस्त तरी पण येतोय आणि खायला तर हे खूप चविष्ट लागतो भाजी. आणि तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये हे कांदा लसूण मसाला वापरा, चवीला तर खूप छान लागणार. आणि हे मसाल्याचा आहे ना मस्त सुगंध पण सुटलेला आहे. आणि थोडंसं पाणी मारूया. हे बघा आता मस्त मसाला तर तयार आहे. आता आपण आहे ना इकडं dodka चिरून घेतला त्यामध्ये आपण हे मसाला भरून घेऊया. चांगलं असं आपल्याला दाबून दाबून आहे ना मसाला भरून घ्यायचा आहे आणि नंतर आहे ना असं आपल्याला दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला आहे ना बाहेर पडणार नाही.
ह्या पद्धतीने ना चांगलासा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आणि ह्याचबरोबर आहे ना तुम्हाला कांदा लसूण मसाला बरोबर तुम्हाला काळा मसाला पण मिळेल आणि देशी हळद पावडर आपल्याकडं वेगवेगळ्या चटण्या पण आहेत, ते पण आहे ना तुम्हाला आमच्याकडे उपलब्ध आहे, ते पण लागलं तर तुम्हाला मिळू शकते आणि घरपोचच देतोय. बघा ह्या पद्धतीने आपल्याला मसाला सगळं भरून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण सगळं दोडक्यामध्ये ना मसाले भरून घेतलेले आहे. आता आपण हे राहिलेला मसाला आपण फोडणीमध्ये घालूया. बघा आता आपण चूल पेटून घेऊया. बघा आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना मी तेल घालते. तेल आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे, जिरं घालूया आणि ह्यामध्ये लसूण घालते. लसूण आहे ना चांगलासा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल गरम झाले त्यामुळे ना पटकन परतला जातो. बघा आता आपण यामध्ये ना टोमॅटो चिरून घेतो पण ते घालायचं. टोमॅटो सुद्धा आहे ना आपल्याला चांगलासा मऊसूद होईपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा आता टोमॅटो सुद्धा आहे ना लवकर मऊ झालेले आहे. तेल गरम झालं तर त्यामुळं पटकन मऊ झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये dodka घालूया. थोडंसं आपण dodka आहे ना परतून घेऊया तेलामध्ये आणि राहिलेला मसाला सुद्धा आहे ना आता आपण घालूया. थोडंसं dodka असं परतून वगैरे भाजी केलं ना चवीला खूप छान लागते. बघा आता मसाला सुद्धा आहे ना चांगलासा परतलेले आहे आणि थोडंसं आपण dodka वगैरे असं मसाल्यामध्ये परतून घेतलं ना म्हणजे भाजी सुद्धा मस्त लागतो खायला. आता पाणी घालते.
हे बघा मी ह्यामध्ये ना गार पाणीच वापरलेले आहे, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असं लाल भडक असं तरी दिसतोय. आणि दुसरं कुठलाही मसाला वापरला नाही, आपलं घरचं कांदा लसूण मसाला असल्यामुळे ना मस्त तरी येतोय पटकन. बघा मस्त तरी आलेले आहे. आता आपण आहे ना मगाशी मसाल्यामध्ये थोडंसं मीठ वापरलेलंच आहे. आता आपल्याला रस्सा पुरतं आहे ना थोडंसं मीठ घालायचं आहे, बघूनच घालायचं. आणि थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि एक 5-10 मिनिटं आहे ना आपण चांगलंच आहे ना भाजी शिजवून घेऊया, म्हणजे dodka पण चांगलंच शिजेल आणि रस्सा सुद्धा मस्त शिजेल. बघा मस्त तरी आहे. हे बघा आता मस्त आहे ना भाजी शिजत आहे आणि तरी सुद्धा बघू शकताय आपण चिकन मटनचं वगैरे आपण रस्सा बनवतो ना तसं त्या पद्धतीने ना हे दोडक्याच्या रस्सा भाजीला मस्त तरी आलेले आहे. तुम्ही पण आहे ना आपली गावाकडची टेस्ट कांदा लसूण मसाला तुम्ही पण एकदा घेऊन बघा, तुम्हाला पण आहे ना मसाला नक्की आवडेल. असं तरीवाला खायचा असेल ना आपल्या गावाकडची टेस्ट मसाला नक्की घ्या. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा मस्त दिसतोय आणि जाडसर असा रस्सा पण झालेला आहे, मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आणि आता तुमच्या दादा बाहेर गेलेत, ते आल्यावर आम्ही जेवणारच आहे. हो मस्त तरीवाला आहे ना दोडक्याची भरलेली रस्सा भाजी तयार आहे. असं तुम्ही ह्या पद्धतीने केलं ना एक भाकरी खाणारा माणूस सुद्धा ना दोन दोन भाकरी खाईल, असं ह्या पद्धतीने इथं हे रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला याचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आहे ना सपोर्ट पण करा. धन्यवाद.